नमस्कार, मी जयश्री देसाई. अल्टिमेट आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुवार आहे आणि आज आपण कसं भेटतोय असा कदाचित तुम्हाला प्रश्न पडेल, पण तुमच्या अल्टिमेट आरोग्यासाठी आणखी काही करावंसं असं मला वाटलं म्हणून मी एक वेगळा सेक्शन आपल्या चॅनलमध्ये रोज सुरू करते. दर गुरुवारी मी त्या अंतर्गत आपल्या भेटीला येणार आहे. मला माहिती आहे वीक डे हा अत्यंत गज म्हणजे गडबडीचा दिवस असतो. दहा दहा मिनटंसुद्धा माणूस हे ऐकायला काढू शकत नाही, पण तरीही मी घेऊन येते चुकवू नये असं काही. आपल्या आरोग्याच्या संदर्भात अनेक पाहण्या येत आहेत, अनेक महत्त्वाचे इशारे त्यातून आपल्याला मिळत आहेत. पण माझ्या लक्षात असं आलं की मी जी मालिका घेतेय, सप्तचक्र मालिका, आता ही संपेपर्यंत मी त्या तुमच्याशी शेअरच करू शकणार नाही आणि तेवढा काळ तुमच्या आरोग्याचा तुम्ही जो बदल करू शकला असता तो जाईल. आणि त्यासाठी दर गुरुवारी सकाळी साडेसात वाजता चुकवू नये असं काही घेऊन मी आपल्या भेटीला येणार आहे. आज पहिला भाग, आजचा रिपोर्ट जो मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. माणसाच्या मेंदूमध्ये, लिव्हरमध्ये आणि किडनीजमध्ये सुद्धा मायक्रोप्लॅस्टिक आणि नॅनोप्लॅस्टिक किमान चमचाभर एवढ्या प्रमाणात आढळून आलं आहे. ज्या आपल्या टिश्यूज, ज्या आपल्या सेल्स या अत्यंत संवेदनाशील असतात, त्यांच्यामध्ये जर प्लॅस्टिकसारखा घातक पदार्थ जर जात असेल तर त्याचे धोके किती आहेत हे आपल्या लक्षात नक्की आलं असेल. त्यासाठी आपल्याला मेडिकल बॅकग्राऊंड असायची काहीही गरज नाही. आज आपण म्हणतो की अनेक मेंटली रिटार्डेड मुलं, ऑटिस्टिक मुलं का जन्माला येत आहेत, डिफॉर्म मुलं का जन्माला येत आहेत, ही स्पेशल चिल्ड्रनचं प्रमाण अचानक कसं वाढलंय, किंवा हार्ट अटॅक इतक्या लहान वयात कसे यायला लागले, डायबिटीस इतक्या लहान वयात कसा यायला लागला, जे रोग साधारण चाळीशी पन्नाशी नंतरच डोकं वर काढत होते ते इतक्या लवकर कसे आले, कॅन्सर एवढा का पसरला, त्याचं कारण हे प्लॅस्टिक आहे. अलीकडच्या काळात जगात अनेक ठिकाणी अनेक यावर संशोधनं झाली, अनेक मेडिकल जर्नल्समध्ये याच्यावर रिपोर्ट छापून आले आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जर कॅरोटिड आर्टरीमध्ये म्हणजे हृदयाची जी मुख्य रक्तवाहिनी आहे त्याच्यात जर मायक्रोप्लास्टिक साठलं तर आपल्याला हार्ट अटॅक येण्याचा किंवा स्ट्रोक, पक्षाघाताचा अटॅक येण्याचा धोका खूप जास्त होतो.
त्यांच्या पाहणीचा दुसरा निष्कर्ष असा आहे की यकृत आणि लिव्हरपेक्षाही मेंदूत तीस पट जास्त मायक्रो किंवा नॅनो प्लास्टिक आढळून आलंय आणि त्याच्यामुळे आपल्याला मज्जासंस्थेचे अनेक विकार होण्याची शक्यता आहे. जेव्हा असं होतं तेव्हा आपला हार्मोनल इम्बॅलन्स बिघडतो आणि त्याचे दुष्परिणाम शरीरावर अनेक प्रकारे दिसतात. मग त्यात स्ट्रेसपासून डिफॉर्मिटीपर्यंत आणि हार्ट अटॅकपासून कॅन्सरपर्यंत, अगदी इम्युनिटी खलास होईपर्यंत अशा अनेक शक्यता आपल्याला संभवतात. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे याचंही मार्गदर्शन या सायंटिस्टनी केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर तुम्ही प्लॅस्टिकच्या पाण्याच्या बाटलीऐवजी थेट नळाचं जरी पाणी प्यायलात तर प्रतिवर्षी नव्वद हजार प्लॅस्टिकचे पार्टिकल शरीरात जाण्याचं जे प्रमाण आहे ते चार हजार पार्टिकल्स इतकं कमी होऊ शकतं. तुम्हाला जर नळाचं पाणी घ्यायचं नसेल किंवा भीती वाटत असेल त्याची, तर किमान बांबूची बाटली, काचेची बाटली, मातीची बाटली असं वापरा, पण शक्यतो प्लॅस्टिक वापरू नका. आता आपण बघतो की अनेक ऑफिसेसमध्ये बिस्लेरीचे जे कॅन्स असतात, फिल्टर पाण्याचे जे कॅन्स असतात ते सुद्धा प्लॅस्टिकचे असतात. अगदी चीज स्लाइस आपल्याकडे ज्या येतात त्याच्यावरचं रॅपर असतं तेही प्लॅस्टिकचं असतं. जिथे जिथे आपल्याला शक्य आहे तिथे तिथे प्लॅस्टिकचा इंटेक कमी करायला पाहिजे. त्यामुळे दुसरा उपाय त्यांनी असं सांगितलं आहे की प्लॅस्टिक भांड्यांमध्ये खाऊ नका, प्लॅस्टिक भांड्यांमध्ये डिशमध्ये अन्न गरम करू नका. शक्य असेल तर ताज्या भाज्या आणि फळं हेच खा, ते साठवून ठेवून नंतर प्लास्टिकच्या भांड्यात गरम करून खाऊ नका. जरी आपल्या आज घराघरात मायक्रोवेव्ह असले आणि फूड ग्रेड प्लास्टिक असलं तरीसुद्धा ते टाळलेलं बरं असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं म्हणणं की ताजं सगळं जे आहे ते खा. तिसरं म्हणणं कॅन्ड फूड खाऊ नका. चौथं म्हणणं असं आहे की प्रोसेस फूड जितकं कमी खाल तितकं चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे साबण, डिटर्जंट्स, आपले डिओज किंवा आपले जे परफ्युम्स, कॉस्मॅटिक्स याच्यामध्ये सुद्धा मायक्रोबीडचं प्रमाण किती आहे ते बघून तुम्ही त्याचा चॉईस करा, नाहीतर ते घेऊ नका ते प्रमाण जर जास्त असेल तर. आपल्याला जर अल्टिमेट आरोग्य हवं असेल तर आपल्याला ह्या सगळ्या सूचनांचा अंमल तातडीने सुरू करायला हवा, तो तुम्ही करावात. म्हणून मी आता दर गुरुवारी या अशा काही महत्त्वाच्या चुकवू नये अशा बातम्या घेऊन आपल्या भेटीला येणार आहे. आपण स्वतः तर हे बघाच, अंमल करा, तुमच्या जीवलगांनाही शेअर करा, सगळ्यांनाच स्वास्थ्य लाभू दे अशी मी प्रार्थना करते आणि तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.